वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवा कामधेनूची मूर्ती, होईल सगळ्या इच्छांची पूर्ती. हिंदू धर्मात अशा काही पवित्र गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यांचा योग्य वापर केला तर मनात जे काही फळ आहे, जी काही इच्छा आहे त्याचे फळ आपल्याला नक्कीच भेटणार आहे. त्या वस्तू योग्य दिशेने ठेवल्याने माणसाला समृद्धी, संतती, चांगले आरोग्याचा लाभ होतो. आज आपण जाणून घेणार आहोत की गाय व वासराची मूर्ती अर्थात कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने काय लाभ होतो. पौराणिक मान्यतेच्यानुसार कामधेनूची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळी झालेली आहे. कामधेनू गायीचे हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. तिची मूर्ती घरात ठेवल्याने सुख, समृद्धी आणि संततीचा लाभ होत असतो. तसेच घरात सकारात्मकता राहते. म्हणूनच वास्तुशास्त्राने घरात गायीची मूर्ती ठेवावी असं सांगितलेलं आहे. फक्त ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती हे आज आपण जाणून घेऊयात. गावाकडे ज्या घराच्या बाहेर गोठा असतो अशा घरात सुख नांदत असते. शहरामध्ये तसं करणं शक्य नाही, त्यामुळे मूर्ती हा एक त्यावरचा पर्याय. वास्तुतज्ञांच्या मते कामधेनू योग्य ठिकाणी ठेवल्यास अनेक फायदे होतात. असंही मानलं जातं की ज्या घरात कामधेनू गायीचे वासराचे छायाचित्र असते ते घर सुखाने भरलेले असते. वासरासोबत कामधेनू गायीचा फोटो किंवा मूर्ती कोणत्या दिशेला असावी आणि त्याचे फायदे काय? असं मानलं जातं की घरामध्ये कुठेही वास्तुदोष असल्यास त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी वासरासह कामधेनू गायीचा फोटो लावल्यास भरपूर असा फायदा होत असतो. घरातील कामात स्थिरता राखण्यासाठी कामधेनूचा वासरासह फोटो दक्षिण पश्चिम दिशेला अर्थातच नैऋत्य दिशेला लावावा. घराच्या आग्नेय दिशेला कामधेनूची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवल्याने घरातील स्त्रिया आनंदित राहतात. आग्नेय दिशा म्हणजे कोणती दिशा? तर पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा म्हणजे आग्नेय दिशा. याने कुटुंबात सुद्धा त्यामुळे आनंदाचं वातावरण राहत असतं. वास्तुतज्ञांच्या मते घराच्या पूर्व दिशेला गायीचा फोटो लावल्यास आर्थिक परिस्थिती सुधरत असते. घरात लक्ष्मीचा वास राहत असतो. उत्तर पूर्व दिशेला गायीची वासरासह असलेली प्रतिमा लावल्यास संतती प्राप्ती होत असते. घराच्या उत्तर दिशेला गायीची मूर्ती ठेवल्याने कुबेराची कृपा प्राप्त होत असते आणि घरात सुखसमृद्धी वाढू लागते. पश्चिम कोपऱ्यात गायीचा फोटो ठेवल्याने घरातील वातावरण अनुकूल राहते. व्यक्तीचं उत्पन्न वाढतच राहतं. घरात मुलंच नसतील म्हणजे एखाद्या स्त्रीला जर मूलबाळ होत नसेल किंवा मुलं तर आहेत पण आमची मुले आम्हाला मानसन्मान देत नाही आहेत, तर कामधेनू गायीचं चित्र ईशान्य कोपऱ्यात लावावं किंवा त्यांची मूर्ती जरी तुम्ही ईशान्य कोपऱ्यात ठेवली तरीही चालेल आणि नियमित प्रार्थना करावी. घरातील धन आणि अन्नाची कमी दूर करण्यासाठी आणि सुबकता ठेवण्यासाठी घरात उत्तर दिशेला कामधेनूचं चित्र लावावे.
त्याचबरोबर प्रकृती ठीक नसल्यास कामधेनूचा फोटो दक्षिण दिशेला लावावा. आता पहा, आपलं देवघर ईशान्य कोपऱ्यातच असतं. तुम्ही देवघरामध्ये जरी बाळकृष्णाच्या समोर आपली कामधेनूची मूर्ती ठेवली तरीही चालणार आहे. तर खूप थोडक्यात आजचा व्हिडिओ झालेला आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि ज्यांच्याकडे कामधेनू गाईचं म्हणजे गाईचं वासरासकट जर एखादी मूर्ती नसेल, तुम्ही छोटी पितळेचीही मूर्ती आणू शकताय, मोठीही मूर्ती आणू शकताय, तुमच्या आवडीनुसार. पण घरामध्ये कामधेनू नक्की असावी आपली. कोणाकडे नसेल तर नक्की लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करा. आणि शक्यतो करून तुम्ही देवघरात जरी तिची पूजा केली आपल्या बाळकृष्णांच्या बरोबर तरीही चालणार आहे. चला मग, झालेली सेवा आवडली असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.